नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो SJ pharma या यूट्यूब चॅनलमध्ये. तसंच आपलं जे ॲप्लिकेशन आहे SJ pharma या ॲप्लिकेशनमध्ये, विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की या अगोदर न्यू मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन अंतर्गत फार्मसिस्ट पदाच्या काही व्हॅकन्सी आल्या होत्या. ओके, तर त्याचे फॉर्म वगैरे विद्यार्थी मित्रांनो काही विद्यार्थ्यांनी फिल केलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण दोन गोष्टी बघणार आहे. एक म्हणजेच की एक्झामची डेट त्यांनी जाहीर केलेली, ती एक्झामची डेट काय असणार आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो की या फार्मसिस्ट पदासाठी किती जागा होत्या, म्हणजे 12 जागा होत्या हे तुम्हाला माहीत आहे. ओके, पण किती फॉर्म त्यासाठी आलेले आहेत, म्हणजे किती जणांमध्ये तुमचं कॉम्पिटिशन आहे या 12 जागासाठी, ते आपण काय करूयात बघूयात. आलं लक्षात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे न्यू मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची ऑफिशियल साईट आहे त्याच्यावर जर तुम्ही गेले तर इथं तुम्हाला लगेच दिसून जाईल नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 ऑनलाईन परीक्षा दिनांक. ओके, याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लगेच दिसून जाईल. बघा काय, नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन विभाग याच्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025च्या ऑनलाईन परीक्षा ह्या 15 जुलै, 16 जुलै, त्यानंतर 17 जुलै, 18 जुलै, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 21 जुलै या तारखांवर होणार आहे. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो आता यांनी जेवढ्याही कॅडरच्या पदाची रिक्रुटमेंट काढली होती तर या या डेटवर त्यांच्या काय होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम होणार आहेत. म्हणजे त्यांनी सांगितलेलं नाही की बाबा फार्मासिस्ट पदाची एक्झाम या तारखेला होईल किंवा या तारखेला होईल दुसऱ्या एखाद्या पदाची, असं नाही सांगितलं. 15 जुलै, त्यानंतर 16 जुलै, त्यानंतर 17 जुलै, त्यानंतर 18 जुलै आणि विद्यार्थी मित्रांनो 21 जुलै या तारखांवर हे एक्झाम घेण्यात येतील. मग विद्यार्थी मित्रांनो काय आहे, तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटद्वारे जे हॉल तिकीट्स वगैरे येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्या हॉल तिकीटद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल की तुमची एक्झाम म्हणजेच काय फार्मसी पदाची एक्झाम किती तारखेला होणार, तुमच्या हॉल तिकीटवर ते कळवण्यात येईल. आलं लक्षात? त्यामुळे तुम्हाला हॉल तिकीट्सची वाट बघावं लागेल आणि ते हॉल तिकीट्स जर आले तर मी तुम्हाला कळवतोच. ओके, आता झालं विद्यार्थी मित्रांनो क्लिअर की तारखा कोणकोणत्या आहेत. पण आता दुसरी गोष्ट आपल्याला क्लिअर करायची आहे ती म्हणजे की किती पदासाठी किती फॉर्म्स आलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर इथं त्यांनी दिलेलं आहे काय, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 करिता प्राप्त झालेल्या अर्जांची संवर्ग निहाय संख्या, म्हणजे कोणत्या पदासाठी किती फॉर्म आले ते यांनी इथं दिलेलं आहे. ओके, तर ते आपण बघणार आहोत. बघा याच्यावर तुम्ही जर क्लिक केलं तर लगेच हे डाउनलोड होऊन जाईल. बघा आपलं जे फार्मसिस्ट पद आहे, ओके, औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी इथं त्यांनी दिलेलं आहे 15 नंबरचं पद गट क मध्ये, त्याच्या होत्या 12 जागा आणि 12 जागेसाठी विद्यार्थी मित्रांनो 2237 फॉर्म आलेले आहेत. किती? 2237 फॉर्म आलेले आहेत. ओके, म्हणजे काय 2-2.5 हजार फॉर्म आले जास्तीत जास्त, म्हणजे काय जास्त असं कॉम्पिटिशन नाही. 160-70 विद्यार्थ्यांसाठी एक जागा असं कॉम्पिटिशन ते आहे. मला वाटतं बहुतेक 186-87साठी होतं बहुतेक. तर हे काय जास्त कॉम्पिटिशन नाही. तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो स्पर्धा परीक्षा पोलीस भरती जरी तुम्ही घेत असाल विद्यार्थी मित्रांनो तर भयंकर याच्यामध्ये काय असतं, कॉम्पिटिशन असतं. MPSCमध्ये सुद्धा भयंकर कॉम्पिटिशन असतं. तसंच आपल्या फार्मसीमध्ये थोडंफार आहे, पण बी फार्म हे क्वालिफिकेशन त्यांनी ठेवल्यामुळे जे आपले डिप्लोमा इन फार्मसीचे स्टुडंट होते त्यांना हा फॉर्म भरता आला नाही. त्याच्यामुळे इथं थोडंफार जे कॉम्पिटिशन आहे बी फार्मच्या विद्यार्थ्यांसाठी तो थोडंफार काय झालेलं आहे, कमी झालं आहे. त्यामुळे एक चांगली संधी आहे विद्यार्थी मित्रांनो, जी की जे डिप्लोमा इन फार्मसीचे विद्यार्थी होते त्यांची ही संधी हुकलेली आहे. हे त्यांच्यासाठी एक दुर्दैवाची गोष्ट आहे आता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बरोबर पेपर वगैरे आता जे 15-20 दिवस राहिलेले किंवा महिना राहिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित मॅनेजमेंट करायचं आहे आणि तुमची एक्झाम काय करायची आहे, द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं काय होईल त्याच्यामध्ये एक्झाम क्वालिफाय होसाल आणि तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. आलं लक्षात? जय हिंद, जय महाराष्ट्र.